मित्रांनो नमस्कार, मी सुमेध कुमार. 22 एप्रिल 1948 रोजी अरब-इस्राएल युद्धात अरबांनी इस्रायलचे हैफा नावाचे प्रमुख बंदर जिंकले. 22 एप्रिल 1977 रोजी टेलिफोन वाहतूक सुरू करण्यासाठी पहिल्यांदाच ऑप्टिकल फायबरचा वापर केला गेला. 22 एप्रिल 1997 रोजी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेचे संचालक डॉक्टर कल्याण बॅनर्जी यांना ओमप्रकाश बसिन हा विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील पुरस्कार जाहीर झाला. 22 एप्रिल 2006 रोजी भाजपचे नेते प्रमोद महाजन यांच्यावर कौटुंबिक वादातून त्यांचेच भाऊ प्रवीण महाजन यांनी गोळ्या झाडल्या. 22 एप्रिल 1870 रोजी ब्लादीमीर लेनिन या रशियन क्रांतिकारकाचा जन्म झाला. 22 एप्रिल 1904 रोजी अणुबॉम्बचे जनक जे रॉबर्ट ओपेनहायमर यांचा जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.